आणि एक मोठी बातमी येते छत्रपती Sambhajinagarच्या कन्नड तालुक्यातून. शेतकऱ्याचा पुलावरून घसरून मृत्यू झालेला आहे. कन्नड तालुक्यातल्या टाकळी शाहू इथे शेतकरी दूध घेऊन जात असताना ही दुर्घटना घडली आहे. साहेबराव नथू दहीहंडे असं मृत 55 वर्षीय शेतकऱ्याचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच एनडीआरएफचे जवान आणि पोलीस या ठिकाणी दाखल झाले. शिवना नदी पात्रातनं मृतदेह शोधून काढण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची आणि दुर्दैवी बातमी समोर येते. एकीकडे प्रचंड प्रमाणात मराठवाड्यामध्ये पाऊस कोसळतोय आणि कन्नड तालुक्यात झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. दुधाचे कॅन घेऊन निघालेली खरं तर ही शेतकरी मात्र 55 वर्षीय या शेतकऱ्याचा मात्र मृत्यू झालेला आहे. कन्नड तालुक्यातल्या टाकळी शाहू इथला हा शेतकरी दूध घेऊन जात असताना नदीमध्ये वाहून गेल्यानं ही दुर्घटना घडली आणि त्यात त्यांचा मृत्यू झालाय. लागलीच एनडीआरएफचं पथक देखील त्या ठिकाणी दाखल झालं, मात्र त्यांचा मृतदेह हाती लागला. शिवना नदी पात्रातनं हा मृतदेह शोधून काढण्यात आलेला आहे. एकीकडे प्रचंड पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि याच शिवना नदी पात्रामध्ये शेतकरी घसरून पडल्यानं ही दुर्दैवी घटना घडली आहे.